इतकाला पाणी होतं बाबा आमच्या घराने, नुसता चिकूल पाणी, कचरा छतावरून गळायले, भिताडाला चिऱ्या पडल्या.
हम्म. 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 हम्म.
आता चौकून आम्ही पाण्यातच बसलो होतो लेकरं बाळ घेऊन, भांडे सहित वाहून गेले बाबा.
हम्म. हम्म.
घरामध्ये माझ्या सगळं तेव्हा सगळं भिजून गेलं, इतकं का गुडघ्याच्या वर पाणी गेलं, घर अर्ध निम्म भिजलं, कोणाक भि भिताडाचा पडला माझा, मग सगळं असं बाहेर आलं, सगळं पाणीमध्ये चालले.
हम्म. हम्म. हम्म.
घरातले माझे कपडे सगळे गेले वाहून, सगळं गेलं वाहून, काहीच राहिलं नाही.
हम्म. हम्म.
ताट तांब्या सध्या माझा वाहून गेला. मी इकडे हां.
ताट तांब्या म्हणजे घरात.
भरून चाललं होतं खाली.
हम्म, हम्म, हम्म.
आमच्या तर घराच्या सळ्या दिसाल्यात आणि खालून मुसळधार असं झारा फुटल्यान झाले.
म्हणजे खालून जरा फुटला होता.
हा समजा कचरा समजा कपडे भिजले, खाया प्यायचं भिजले, लेकरं लहान लहान आहे तर काल भोंगळ्या लेकराच्या फोटो काढल्यात की काल तसल्या पावसात बनसोडे साहेबांनी धाले कार्यकर्ते काय गेले बघून गेले कार्यकर्ते बी येऊन.
हम्म, हम्म. काय काय नुकसान झालं तुमचं? हम्म, हम्म, हम्म. पावसामध्ये मान्सून पूर्व पाऊस पूर्ण मराठवाड्यासह लातूर जिल्ह्यामध्ये झाला. काल लातूर जिल्ह्यामध्ये तर ढगफुट ढगफुटीची परिस्थिती निर्माण झाली आणि ज्या भागामध्ये घराघरांनी ज्या पाणी पाणी शिरलं त्याच ठिकाणी मी उभा आहे. ते म्हणजे बघा तुम्ही हे पाठीमागं पाहता हे विलासनगर आहे, विजय विजयनगर आहे, सॉरी विजयनगरमध्ये हे घरं आहेत. एक झोपडपट्टी दिसते आपल्याला, पण ह्या घराची जर हाईट पाहिली तर तुम्ही बघू शकता हे हे इथं एवढी म्हणजे एक फुटाची हाईट आहे. आणि पाणी काल लातूर शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी असेल, जसं खाडगाव असेल, दयानंद गेट असेल किंवा इकडे कोल्हेनगर असेल, इकडे डीमार्टचा रस्ता असेल, या ठिकाणी गुडघ्याच्या वर म्हणजे कमरेच्या इतकालं पाणी साचलं, ह्या घराने पूर्ण पाणी साचलं होतं. आणि मी त्या ठिकाणी आहे जे की पूर्व भागामधला हे जे आहे तर विजयनगर भाग आहे आणि आपण त्यांच्याशी आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. एकूणच ह्या मराठवाड्यासह जे लातूर जिल्ह्यामध्ये पाऊस पडला त्या निमित्तानं संपूर्ण जी जनजीवन आहे ते विस्कळीत झालं होतं. काल माव मावशी पाऊस झाला ते कसा झाला होता आणि घरात पाणी
माय कमर इतकाला पाणी होतं बाबा आमच्या घराने, नुसता चिकूल पाणी, कचरा छतावरून गळायले, भिताडाला चिऱ्या पडल्या.
हम्म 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 हम्म
आता चौकून आम्ही पाण्यातच बसलो होतो लेकरं बाळ घेऊन, भांडे सहित वाहून गेले बाबा, वाहून गेलं.
हम्म हम्म भांड्यासहित वाहून गेलं. अशी कधी मागणी केली शासनाकडे तुम्ही कधी? हां
लयदा गेला आम्ही, दहा पंधरा वेळेस आम्ही इथे उपोषण केलंय आणि आम्ही तिथं जाऊ जाऊ बसला तरी आमचं काही झालं नाही.
हम्म खूप हम्म तरी तुमचं काय झालं नाही.
हां.
मावशी किती पाणी होतं काल आणि काय परिस्थितीला सामना करावा लागला काल तुम्हाला?
आता आम्हाला सामना करायला आम आमच्या आम्हालाच माहीत झालं असेल ना किती पाणी होतं आणि किती सामना करायचा होता.
हम्म
ते आमची लेकरं बाळ एखादे वाहून मरून गेले असते तर काय हे झालं असते का?
हम्म हम्म हम्म
त्यांनी काय जिम्मेदार आहेत का? ही भिताडं पिताडं पडल्या ते का अचानकच रा संध्याकाळी पडलं केलं तर आमचे लेकरं क कसे जगायचे आणि कसे वागायचे सांगा.
हम्म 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 हम्म
सर्प निघतात पाण्यामध्ये मोठे मोठे. हा लई पाणी
काल किती पाणी होतं?
पाणी
होतं
हम्म
गुडघ्याच्या पुढे होतं,
पार.
किती होतं पाणी, किती होतं?
हे का इथपर्यंत होतं, इथपर्यंत होतं.
हम्म हम्म
न्यूजला इथपर्यंत साड्यावर आहेत. तुम्ही बघा कालच्या न्यूजला.
हम्म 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 काय नुकसान झालं काय तुमचं घरातलं काय?
हां, भांडे गेले, कपडे गेले.
हम्म हम्म
तुम्हाला सांगते, हे ना काय ती छत पडली वरून.
छत पडली.
हां, फरची खालून पाणी उकळ्या मारायला.
हम्म
हां, एवढं पाणी होतं.
हम्म एवढं पाणी होतं. हम्म कोण आलं होतं मग इकडं तुम्हाला बघण्यासाठी?
आले होते ना.
हां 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 हम्म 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 हम्म.
काय नाव आहे रे त्यांचं?
नाही, दुसरं शासनाचं कोणी, प्रशासनाचं प्रशासनाचं कोणी आलं?
म्युन्सिपाल्टीनं आले होते दोघं तिघं आले होते.
आले होते. हं. हे बघा, हे तुम्हाला दिसत असल्याचा जर अंदाज घेतला तर हे पाणी वाहिलेलं आहे आणि ह्या जे गवत आहे त्या गवताची दिशा तुम्ही बघत असाल तर हे पूर्ण इथून ह्या ह्या बाजूला घर आहेत, ह्या बाजूला घर आहेत आणि ह्या दोन्हीच्या मधून हे सगळं पाणी जे आहे ते इथपर्यंत गेलेलं दिसतंय. मावशी, काय परिस्थिती होती कालची? काल खूप मोठा पाऊस झाला होता.
काल घरामध्ये माझ्या सगळं त्या का सगळं भिजून गेलं, इतकं का गुडघ्याच्या वर पाणी गेलं, घर अर्ध निम्म भिजलं, कोणाक भे भिताडाचा पडला माझा, मग सगळं असा बाहेर आला, सगळं पाणीमध्ये चालले.
हम्म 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 हम्म
घरातले माझे कपडे सगळे गेले वाहून, व सगळं गेलं वाहून, काहीच राहिलं नाही.
हम्म हम्म
ताट तांब्या सध्या माझा वाहून गेला. मी एकटे हां हा ते सगळं वाहून गेले माझे.
ताट तांब्या म्हणजे जे घरातले जे बासनं आहे ते पण गेले का? हम्म हम्म.
मला करून खायला मी एकटी इकडे राहते त्या घरामध्ये, तर माझं सगळं गेलं वाहून.
आजी मला एक सांगा, आता हे तुमची परिस्थिती आहे, तुमची परिस्थिती आहे, कधी शासनाकडे रडणे हे तुमचं घराणं मांडलंय का?
ना लय बरं गेलो, तिथं प्रचार केलो आम्ही, तिथं बसलो उपोषणला, पिठलं भाकर करून खाल्लो आम्ही, तरी त्यांच्या काय डोक्यात बसाना झाले.
हम्म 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 हम्म
आम्ही मरून गेल्यावर एक एक आमचे लेकरं बाळ मरून गेल्यावर त्यांचे डोळे उघडते ना, माहित आहे का?
हम्म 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 हम्म
इतकं आम्ही सगळं स तिथं रातना दिवस डोळे फोडून बसलो आम्ही, त्या पावसामध्ये बसलो, पिठलं भाकर करून खाल्लो, सगळं केलं.
हम्म.
त्यांना शंभर काल हे का इतकं गुडघे इतकं पाणी होतं माझ्या घरात,
कितकं किती पाणी होतं काल?
गुडघे
बाजूच्या घराला हे का इतकं पाणी होतं.
हम्म
मी तशीच ते असे धरून, अशी साडी धरून माझ्या पोरांना मी कपडे काढलो, पेटी काढलो, पसारा बाहेर काढलो घराचा, तर तरी वाहून गेलं, आमचं काहीच राहिलं नाही.
हम्म. ही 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 विदारक परिस्थिती आहे.
घरा हे का सगळा कोणा घराचा पडलाय माझ्या.
ही विदा ही विदारक परिस्थिती आहे ती लातूर शहरातली. लातूर शहराच्या माझ्या मते मनपा हद्दीमध्ये हे सगळं हे विजयनगर येतं आणि या मनपा हद्दीमध्ये तुम्ही जर पाहिलं तर महानगरपालिका असेल किंवा इथलं स्थानिक प्रशासन आहे जे की या सगळ्या सुविधा करायला पाहिजे, नाल्या वगैरे करायला पाहिजे, ह्या नाल्या झालेल्या दिसत नाहीत. आजी तुम्ही इथंच राहता, काय होतं काल?
हा, हे काय साहेब, हो का घरात पाणी, पुऱ्या घरात पाणी आले साहेब.
काल काय होतं काल काय? हां.
आम्हाला बसाय सुद्धा जागा नाही, बसायला असंच जागा नाही.
हम्म हम्म हम्म
जेव्हा आम्ही बनसोडे साहेबाला फोन केला तेव्हा म्युन्सिपाल्टीतले लोक आणून धाडले त्यांनी.
हम्म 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 हम्म
त्यांनी बी काय नाही बघून गेले, राहू द्या तुम्हाला आम्ही कुठं तर हे बघू, तुमची नाली काढू. आम्ही म्हणलं आम्हाला काय नका, आम्हाला नाली गटर काढून द्या, आम्ही काय पाण्यात बसाव का साहेब?
हम्म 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 हम्म
तुमचे तुमचे चार चार हजार घेऊन आम्ही काय करणार?
हम्म हम्म हम्म
आमच्या घराने येऊ का पाणी बघा, हो का बसाय जागा नाही.
बंद कर की, बंद कर.
हम्म
अक्षरशः साहेब आमचे लेकरं रस्त्यावर आल्यावानी झाल्यात.
हम्म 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 हम्म
मग आम्ही काय करणार, कुठं राहणार? हा,
अहो सर, तेव्हा ती मुलगा
हम्म
आमचं कुठं तर सोय करा म्हणलं
वाहून गेला काल,
हम्म.
तर हो हो म्हणले, गेले.
तेव्हा ती मुलगा वाहून गेलता काल, बिमार पडले.
हो का घरं पडायला तर
काय होतं, ज्यावेळेस आपल्याला तहान लागली की आपण ती विहीर खोदायचा प्रयत्न करत असतो, तशीच परिस्थिती लातूर शहरातल्या या महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की ज्या पद्धतीनं ज्या सगळं दाखवणार मावशी, ज्या हां हां ज्या पद्धतीनं स अहो मावशी आम्हाला बोलू द्या तरी, तुमचंच मांडायला आलोत ना आम्ही, आम्ही तुमचंच सांगालोत त्यांना.
जाते बी
ज्या पद्धतीनं महानगरपालिका असेल, लोकप्रतिनिधी असतील किंवा इथलं स्थानिक प्रशासन असेल, या स्थानिक प्रशासनाने या सगळ्या गोष्टीवरती गांभीर्यानं मान्सूनपूर्व सगळी तयारी करणं गरजेचं होतं, नाल्या सफाई करणं गरजेचं होतं. आता हे जरी गरीब लोक असतील किंवा स्लम एरियामध्ये जरी लोक राहत असतील तर हे लोकच आहेत, ह्यांच्या पण ज्या गरजा आहेत, जे त्यांना पक्कं घर पाहिजे ते पक्कं घर नाही आहे यांना, नाल्या नाहीत, पण ह्या सगळ्याची परिस्थिती. मावशी काल तुम्ही इथं होतात, किती पाणी होतं?
लय पाणी होतं, भरपूर पाणी होतं.
किती जवळपास पाणी होतं?
नाल्या म- भरून चाललं होतं खाली.
हम्म, हम्म, हम्म.
आमच्या तर घराच्या सळ्या दिसाल्यात आणि खालून मुसळधार असं झारा फुटल्यान झाले.
म्हणजे खालून जरा फुटला होता.
हां, समजा कचरा समजा कपडे भिजले, खाया प्यायचं भिजले, लेकरं लहान लहान आहे तर काल भोंगळ्या लेकराच्या फोटो काढल्यात की काल तसल्या पावसात बनसोडे साहेबांनी धाले कार्यकर्ते काय गेले बघून गेले कार्यकर्ते बी येऊन.
हम्म, हम्म. काय काय नुकसान झालं तुमचं? हम्म, हम्म, हम्म. पावसामध्ये हम्म, हम्म.
वर्षानुवर्ष बारा वर्ष असेच करते, तीस वर्ष झालं आम्हाला इथं येऊन, काय उपयोगच नाही आमचा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तीस पस्तीस वर्ष झालं गांधी मार्केटमधून उठविलं, सर्प इचू काट्या नाल्या, आमच्या लेकरावाला न धोके आहेत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आमच्या दाराने बघा कसले कचरे आहेत, ग गाळ आलेला आहे बघा, आणि घराने बी,
घराने गाळालेला ही परिस्थिती.
आणि छताच्या तर पत्र्या पडल्यात, असं सळ्या निघाल्यात.
जे आम्ही मगाशी इथं या एरियामध्ये आलो त्यावेळेस ह्या मावशींनी जे आहेत ते त्यांचे डॉक्युमेंट आम्हाला ते दाखवत होते की आम्ही पाच सहा वर्षापासून हे सगळा लढा करतोय, पण आम्हाला आत्तापर्यंत पक्के घरं किंवा आम्हाला ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या मिळाल्या नाही, त्यांचं असं म्हणणं आहे. काय होती कालची परिस्थिती?
पाणी पुष्कळ होतं, सगळ्या घरामध्ये गेलं, सगळ्या नगरपालिकेचे लोक आले होते, बघून गेले.
हम्म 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 हम्म. किती वेळ पाणी थांबलं होतं घरामध्ये?
आता चार दोन तीन तास होतं पाणी,
दोन तीन तास पाणी होतं. घरातले काय संसार उपयोगी साहित्य ते काय काय?
सगळं खराब झालं, पीठ पीठ जेवण पाणी मीठ सगळं खराब झालं.
हम्म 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 हम्म. आम आता आम्ही आलो होतो तेव्हा महानगरपालिकेचे लोक काहीतरी नावं लिहून घेत होते, त्यांचं काय काय?
बघू शकता तुम्ही. ती दोन हजार रुपये मदत देत होते, आम्ही म्हणलं दोन हजार रुपयाची मदत नको आम्हाला, आम्हाला कुठेतरी शिफ्ट करा.
हम्म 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 हम्म. म्हणजे तुमचं मदतीचं नाही, फक्त आमचं पुनर्वसन करा ह्याची मागणी आहे.
हां, मदत काय चार दिवस दोन हजार दिले की दोन दिवसात पार होत्यात.
तुम्ही आंदोलन वगैरे केलं? हम्म हम्म हम्म.
आम्ही पण अजून पावसात बसायचं का?
अजून पावसात बसायचं का? काय आता मागणी आहे प्रशासनाकडे तुमची?
आम्हाला आता पावसाळ्यापर्यंत कुठेतरी पुनर्वसन करा,
हम्म पुनर्वसन करा.
नाहीतर ही गटार ती काढून द्या.
हम्म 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 हम्म.
नाहीतर गटर ते बांधून द्या तात्पुरती.
नाही गटर बी
मोठा गटार आहे त्या बाजूला, आपण ते पण दाखवणार आहोत.
हे अनुदान आम्हाला भेटावं.
आणि ते सगळे बघा, हे हे लहान लहान हे लहान लहान लेकरं आहेत आणि हे पलीकडे पण तुम्हाला रस्ता दिसत असेल, त्या साईडला पण तुम्ही दाखवा. अतिशय भयानक भयानक परिस्थिती या लातूर महानगरपालिकेची आहे. हे लातूरचा एकच भाग नाही, तर आता काय झालं, जी लातूरची महानगरपालिकेची ती पोलखोल कुठं झालेली आपल्याला दिसते आहे. लातूरच्या लोकप्रतिनिधीनं इतके वर्ष इथं सगळी सत्ता गाजवली आहे, मंत्रिपद भोगलेत, आमदारकी भोगली आहे, मात्र लातूरची जी खरी म्हणजे पडद्यामागची जी कहाणी आहे ती आता कुठंतरी पहिल्याच पावसामध्ये आपल्याला पाहायला आता या ठिकाणी दिसते.
सर्वसामान्यांच्या गोरगरिबांच्या घरामध्ये पाणी गेलंय, पिठात मिठात पाणी गेलंय. आत्ता त्यांचं खाणंपिणं देखील मुश्किल झालंय. मात्र हे आत्ता मावशी बोलत बोलत बोलले की ते दोन हजार रुपये काय त्यांना तुटपुंजी मदत करणार आहेत, दोन हजार बोललेत काहीतरी ते ते तुटपुंजी मदत करण्यात असं सांगण्यात येतं आहे. मात्र ती तुटपुंज्या मदतीने ह्या लोकांचं पुनर्वसन होणार का किंवा ह्या लोकांचे जे संसार उपयोगी साहित्य आहे ते त्यांना परत मिळणार का, हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. आपण होतो ते विजयनगरमध्ये, जे पूर्व भाग म्हणजे लातूर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये येतो तो पूर्व भागामध्ये. पाहूयात अजून पुढे लातूरचा हा सगळा रिपोर्ट.